एक 20 वर्षाची मुलगी बाळंतपणासाठी माहेरी आली होती. 3 महिन्यानंतर ती सासरी जायला निघाली. तिचा पती तिला घ्यायला येणार होता. परंतु अचानक तिच्या पतीला कामानिमित्त बाहेरगावी जावे लागले आणि ऐनवेळी तिच्या वडिलांना सुट्टी मिळणार नव्हती. त्यामुळे तिला एकटीलाच 12 तासांचा प्रवास करावा लागणार होता. ट्रेनचे तिकीट मिळणं अवघड होतं. बसेसही सर्व फुल होत्या. तरी तिच्या वडिलांनी कशीबशी एका स्लीपर कोचची बसमध्ये व्यवस्था केली. संध्याकाळी 6 वाजता ते आपल्या 3 महिन्याच्या बाळाला घेऊन बसमध्ये चढली. बसमध्ये स्लीपर कोचमुळे तिची बाळाला स्तनपान करण्याची काळजी मिटली. नवीनच बाळंतीण असल्यामुळे ती पहिल्यापेक्षा अधिक तजेलदार दिसत होती. मुळातच ती गोरी होती. वक्ष अर्थातच दुधामुळे भरदार आणि वजनदार झालेले होते. साडीवरून त्यांचा आकार स्पष्ट दिसत होता. तिच्या कमरेवर वळ्या दिसू लागल्या होत्या. नितंबही बरेच बाहेर आले होते. ते आकर्षक दिसत होती. त्यामुळे कोणत्याही पुरुषाची तिच्यावरून नजर पडणार नाही हे शक्यच नव्हते. तिचा प्रवास सुरू होताच अर्ध्या तासात पुढच्या स्टॉपवर तिला एका प्रसंगाला सामोरं जावं लागलं. पुढच्या स्टॉपवर एक साधारण 50शीचा पुरुष गाडीमध्ये चढला आणि त्यालाही तीच सीट दिसली. बस ड्रायव्हरने ती सीट दोघात वाटून घेण्याची विनंती केली. ती एकटी असल्यामुळे भांडण करण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्यामुळे ती आणि तो पुरुषही तयार झाला. स्लीपर कोच असल्यामुळे दोघांना बसण्यासाठी बरीच जागा होती. थोड्या नाखुशीनेच तिने पुढचा प्रवास सुरू केला. तिच्या सौंदर्यामुळे अर्थातच तो पुरुष खुश होता. पूर्ण प्रवास तिचे सौंदर्य जवळून न्याहाळता येणार म्हणून तो मनातून खुश होता आणि जवळ बाळंतीण बाई पाहून तो आणखीनच खुश झाला. थोडं का होईना दूध पाजताना तिच्या उभाराचे दर्शन होणार याची त्याला आशा होती. थोड्याच वेळात त्याने तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. गप्पा मारताना स्वभावाने तो माणूस तिला चांगला वाटला. त्यामुळे तिच्या त्याच्याबद्दल ओढ निघून गेली आणि मग ती त्याच्याशी खुशाल गप्पा मारू लागली. स्लीपर कोच असल्यामुळे बरीच जागा होती. त्यामुळे तिने त्याला पाय सोडून आरामात बसण्यास सांगितले. इतका वेळ मांडी घालून बसल्यामुळे पाय वळले होते म्हणून तिने पाय मोकळे सोडले. तिचे पाय त्याच्या मांडीपर्यंत पोचत होते. तिच्या पायाच्या होणाऱ्या स्पर्शाने तो सुखावत होता. दरम्यान दोनदा तिने बाळाला स्तनपान केले. त्यावेळेस बाळाला दूध पाजण्यासाठी खालून ब्लाऊज वर घेताना त्याला तिच्या स्तनांचा ओझरतं दर्शन झालं. त्यावरूनच त्याने तिच्या बॉलचा गोलाईचा अंदाज घेतला. त्यामुळे त्याच्या मनात तिच्याबद्दल आणखी आकर्षण निर्माण झाले. थोड्याच वेळात बस जेवणासाठी थांबली. साधारण एक तासाने बसने पुढचा प्रवास सुरू केला. तोपर्यंत रात्रीचे 11 वाजले होते. तिला आता झोप येऊ लागली. तिला पुन्हा त्याने पाय सोडून आरामात झोपण्यास सांगितले. ती पाय सोडून सीटला टेकून झोपी गेली. तिने त्यालाही त्याचे पाय सोडून बसण्यास सांगितले. आता दोघांचे पाय एकमेकांच्या मांड्याजवळ होते. बसच्या हल्ल्याने दोघांचे पण एकमेकांच्या मांड्यांना स्पर्श करत होते. साडीवरून का होईना तिच्या होणाऱ्या मांड्यांचा स्पर्शाने तो सुखावत होता. थोड्याच वेळात ती गाढ झोपी गेली. हे पाहता त्याच्यातला वयस्कर आंबट शौकीन जागा झाला. त्याने पायाने चाचपून पाहिले व तिची साडी दोन्ही बाजूने पूर्ण खाली झालेली नव्हती. तिने फक्त वरून साडी नीट केली, पण दोन्ही बाजूने ती गुडघ्यापर्यंत उघडीच राहिली होती. त्याने अलगद आपला उजवा पाय तिच्या साडीच्या आत घातला. तिच्या मुलायम पायाचा त्याच्या पायांना स्पर्श झाला. तो स्पर्श होताच त्याने डोळे बंद करून उसासा टाकला आणि तो स्पर्श मनापासून जाणून घेत होता. बसच्या हल्ल्याने त्याचा पाय तिच्या पायावर घासला जात होता. तिच्या मुलायम त्वचेने तो आणखी चेतवत होता. त्यासोबत तिची त्वचा नितळ आहे हे त्याने जाणले होते. हळूहळू त्याने आपला पाय पुढे सरकवला. आता तिच्या गुडघ्याच्या त्याला त्याच्या अंगाचा स्पर्श होत होता. तिच्या पायाच्या प्रत्येक भागाला स्पर्श करत होता आणि डोळे बंद करून अंतर्मुख होऊन अनुभवत होता. असं करत करत त्याने त्याचा पाय आणखी पुढे सरकवला आणि अखेर तिच्या मांड्यांना त्याच्या पायाचा स्पर्श झाला. तिच्या मांड्यांना झालेल्या स्पर्शाने तो सुखावून गेला आणि नकळत त्याने आपले ताठलेल्या शीश पॅन्टीवरून धावलं. तिच्या मांड्या त्याला दिसत नसल्या तरी पायांना होणारा स्पर्श आणि मनातून तो स्पष्ट पाहू शकत होता.
आणि त्या कल्पनेने तो आणखी उत्तेजित होत होता. त्याचा पाय तिच्या मांड्यापर्यंत पोचला असला तरी तो वरून साडीने पूर्ण भरलेला होता. इतक्यात तिचं बाळ रडत उठलं आणि त्या आवाजाने ती जागी झाली. ती अचानक जागी झाल्याने त्याला तिच्या साडीतून आपला पाय बाहेर काढावा लागला. ती उठल्यामुळे त्याने लगेच गाढ झोपेचे सोंग घेतले. इतर प्रवाशांना बाळाचा रडण्याचा त्रास होऊ नये म्हणून तिने पटकन बाळाला मांडीवर घेतले आणि त्याला ब्लाऊज वर करून दूध पाजू लागली. तोपर्यंत तिला काही कळलं नव्हतं. जेव्हा बाळ दूध पाजू लागली तेव्हा तिला जाणवलं की त्याचा पाय तिच्या साडीत आहे आणि तोही तिच्या मांड्यापर्यंत. त्याने कितीही सोंग केले असले तरी तिला म्हणजे बाईला कळायला वेळ लागला नाही. काही केल्या साडीच्या इतक्यात त्याचा पाय जाणार नाही म्हणजे त्यांनी जाणूनबुजून पाय त्याच्या साडीत घातला आहे हे तिनं जाणलं. पण बाळ मांडीवर असल्यामुळे आणि पाय साडीत असल्यामुळे तसं काढायचं नव्हतं. ते बाळाच्या झोपण्याची वाट पाहू लागली. पण बाळाला दूध पाजताना तिलाच डुलकी कधी लागली हे कळलेच नाही. बाळ दूध पिऊन झोपलं होतं आणि तिचं स्तन उघडं पडलं. दूध पाजताना दिसू नये म्हणून बाळावरून अंगावर घेतलेला पदर पूर्णपणे खाली पडला होता आणि त्याचा पाय तसं तिच्या साडीत मांडीला स्पर्श करत राहून गेला. त्याला वाटलं की दूध पाजताना अजून जागी असेल म्हणून तो अजूनही झोपेचं सोंग घेऊ लागला. पण बराच वेळ झाला म्हणून त्याने डोळे उघडून पाहिले तर त्याच्या आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. बसमध्ये असताना आज त्याला स्त्रीचे सौंदर्य उपभोगायला मिळेल याचीसुद्धा त्याला कल्पनाच नव्हती. बाळंतपणानंतर त्याचा आकार वाढल्याने तिचं स्तन पसरलं होतं. गोऱ्या स्तनावर स्तनमंडल आणि टपोरे मोठे मनुके एवढे स्तनाग्र अगदी स्पष्ट दिसत होते. पदर छातीवरून पूर्णपणे खाली पडल्याने तिची पूर्ण छाती उघडी पडली होती. मोठ्या गळाचे ब्लाऊज, त्यामुळे गोरी छाती, कोरे खांदे आणि त्यावर लटकणारे मंगळसूत्र तिच्या सौंदर्यात आणखीन भर टाकत होती. तिचे ओठ गुलाबी होते. तेच हे सौंदर्य मनमुराद न्याहाळत होता. इच्छा पूर्ण केल्याशिवाय शांत तो बसू शकत नव्हता. बसमध्ये पडदा असल्याने आणि तीही गाढ झोपली असल्याने त्याने संधी साधायचं ठरवलं. पण बाळ तिच्या मांडीवर असल्यामुळे त्याला अडसर जाणवत होतं.
म्हणून त्याने अलगद पुढून बाळाला तिच्या मांडीवरून सीटवर ठेवले व आणखी जवळ आल्याने त्याचा तिच्या साडीत असलेला पाय पण आणखी पुढे सरकला. तो तिच्या पॅन्टीवर पोहोचला. ती अजूनही झोपेत होती. त्याने अलगद एक पाय तिच्या दुसऱ्या बाजूला ठेवला, जेणेकरून त्याला आणखी जवळ जाता येईल. अगदी जवळून त्याने तिचे लाल डोळे, गाल, चाफेकळी नाक, तिचे गोरे खांदे, 2 वर्षांमध्ये तिची आणि त्यात अडकलेल्या मंगळसूत्र हे सर्व निव्वळ तिचा उघडा पडलेला असतो. त्याला सगळे खुणवू लागले. तो आधी अलगद पुढे होऊन तिच्या नाकाजवळ गेला आणि आपला नाक आणि तिचा गरम श्वासाने उत्तेजित झाला. आता त्याला जास्त वेळ फुकट घालवायचा नव्हता. ती जागी व्हायच्या आत तिच्या स्तनांना स्पर्श करून अलगद रोखायचे होते, जेणेकरून तिला नकळतच उपभोगता येईल. या उद्देशाने तो अलगद खाली वाकला आणि तिच्या डाव्या स्तनाला आपले ओठ टेकवले. झोपेत जरी असली तरी आपल्या संवेदनशील अंगावर झालेल्या पुरुषी स्पर्शाने ती नकळत उसासा टाकून प्रतिक्रिया दिली. त्याच्या मुक्याच्या झालेल्या स्पर्शाने तिच्यातील कामुक भावना आणखी बळावली आणि तो आणखी पुढे सरसावला. सुरुवातीला फक्त हाताचा स्पर्श आणि ओठांचा स्पर्शाच्या उद्देशाने. आता पुढची पायरी घालायची असे त्याने आता तिचा मनुका ओठात धरला आणि हलके जीभ फिरवू लागला. झोपेतच वर होणारे स्पर्शाने ती उत्तेजित होऊ लागली. तिच्या चेहऱ्यावरती उत्तेजना जाणवू लागली. गाढ झोपेत असताना तिला आपण कुठे आहोत याचे भान नव्हते. आपण आपल्या पतीबरोबर घरातच आहोत असे तिला वाटत होते आणि आपल्या स्तनावरचे ओठ हे आपल्या पतीचेच आहेत या भावनेने तिने तिचे ओठ विलग झाले आणि ती नेहमीप्रमाणे उसासे टाकू लागली. तिचा सहवास थोडा वाढू लागला. तेवढ्यात अतिआवेगाने त्याने नकळतच तिचे स्तनाग्र उठून धरून दाबले आणि त्यातून दूध पाझरू लागलं. पण आतून दूध घेत असताच तिला त्याची जाणीव झाली आणि ती जागी झाली. परंतु यावर तीही नकळत उत्तेजित झालेलीच होती. पूर्ण जागी होताच तिला जाणीव झाली की आपल्या स्थान कोणी परपुरुष आहे. तेव्हा ती त्याला दूर करू लागली. पण वासनाने झालेल्या त्याने तिला आपसूक मागे घेतलं आणि तिच्या ओठावर आपले ओठ टेकवले.
काही कळायच्या आतच त्याने आपले तोंड तिच्या तोंडात घातले आणि तिचे ओठ चोखू लागला. आधीच उत्तेजित झालेल्या तिला प्रतिकार करायचा असूनही तोंडात तोंड गेल्यावर तिचा प्रतिकार आवर तिच्यातल्या बाईने मात केली आणि तिने त्याला नकळतच प्रतिसाद दिला. त्याच्या चोखण्याला ती तिचे ओठ चोखून प्रतिकार देऊ लागली. तिचा ओठ तोंडात घेतल्याने त्याचा उजवा हात आपसुकच तिच्या उघड्या स्तनावर जाऊन थिरावला आणि तो तिच्या दोन्ही मोठी वक्ष दाबू लागला. तिच्या साडीचा पदर आधीच खाली पडलेला होता. तोंडातून बऱ्यापैकी तिचे चोखून तो खाली वाकला आणि तिचे दोन बॉल वर करून चोखू लागला. तोंडात एकमेकांची लाळ मिसळल्याने आणि दोन्ही वक्षावर पुरुषी हात तुटून पडल्याने तिने आता समोर झाली होती. निसर्गासमोर तिने शरणागती पत्करली. तिचा प्रतिकार केव्हाच मावळला. ती विसरून गेली की ती एक विवाहित स्त्री होती. एका लहान तान्ह्या बाळाची आईसुद्धा आहे. ती आता एका महिलेच्या रूपात होती आणि एक वासनांध वयस्कर तिला ठोकत होता. बंद दरवाजामुळे आणि रात्र असल्यामुळे त्यांना एका खाजगी जागा मिळाली होती आणि त्यामुळेच ते बिनदिक्कत स्वतःला ती ठोकू देत होती. तिच्या स्तनातून येणारी दुधाची धार त्याला अजून उत्तेजित करत होती. त्याच्या जोरात तिने तिच्या स्तनातून बाहेर जाणारी धार तिला जाणवत होती. त्याची कामभावना अनावर झाली. पुढची पायरी गाठायची त्याला आता घाई झाली. त्याने मग थांबून तिची पुढून वर केली आणि तिच्या दोन्ही बाजूला पाय टाकून त्याचे दोन्ही पाय स्वतःच्या दोन्ही बाजूला ठेवले आणि तिच्यासमोर बसला. बाळाला त्याने स्वतःच्या बसायच्या जागेवर ठेवले. ती आता पाय फाकून त्याच्या दोन्ही बाजूला पाय टाकून बसली होती. त्याने तिच्या साडीत हात टाकून तिची पॅन्ट खाली खेचली आणि आपल्या पॅन्टमधून त्याचा ताठ झालेला सोटा तिचे योनीद्वारवर टेकवलं. गरोदर राहिल्यापासून प्रथमच तिच्या योनीला सोटाचा स्पर्श झाला होता आणि तोही एका परपुरुषाचा. ती आणखी उत्तेजित झाली आणि आपोआप तिची कमर मागेपुढे झाली आणि त्याचा सोटा तिच्या योनीत सरकत आत सरकताच ती आवेगाने ओरडली आणि तिने त्याला आणखी घट्ट जवळ ओढून घेतले. त्यामुळे तिचे दोन्ही आंबे त्याच्या छातीवर दाबले गेले.
त्यामुळे तोही आता उत्तेजित झाला. तिचे नितंब उघडे पडले होते. आपले दोन्ही हात तिच्या नितंबावर फिरवून त्याने त्याच्या गोळ्या अंदाजात घेतला आणि खाली लावलेले तिला मांडीवर घेतल्यामुळे शिश्न पूर्णपणे तिच्या चिमणीत शिरलं होतं. खूप महिन्यांनी तिची एका मोठ्या आणि जाड सोट्याने तिची पू भरून गेली होती. तिने मान वर करून आणि डोळे बंद करून तो अनुभवला. तिने मान वर करताच तो तिची चोखू लागला. तिच्या छातीवर, मानेवर फिरणारे त्याच्या हाताने तिला सुखावत होते आणि त्या आनंदाने ती आपसूक कंबर मागे पुढे करून त्याचा सोटा आत बाहेर घेत होती. तो आवेगात जोरजोरात आत घालायचा प्रयत्न करत होता. आता तो स्वतःवर ताबा ठेवू शकला नाही. पुन्हा तिचं स्तन त्याने दाबायला सुरू केलं आणि मग तिला घट्ट मिठी मारून तिच्या नितंबावरून जोर देऊन तिच्या योनीत आपलं पाणी सोडून दिलं. हे करत असताना त्याने तिच्या खांद्यावर आपले ओठ ठेवले होते. अर्धा तास तो तिला स्वतःच्या मांडीवर बसून ठोकत होता. त्याचं वय जास्त जरी असलं तरी त्याचा सोटा खूपच जाड आणि मोठा होता. त्याच्या जवानीत खूप बायकांनी त्याच्याकडून ठोकून घेतले असेल. कारण एवढा जाड सोटा सर्वच बायकांना आवडतो आणि त्याची सुपारी पण जाड आणि गोल होती. तो तिला ठोकत असताना तिने सुपारी घासत असल्याचा खूप आनंद घेतला. तिच्या सेक्सी योनीत आपलं वीर्य त्याने रिक्त केलं. हे करत असताना तिच्या खांद्यावर त्याने आपले ओठ ठेवले. तिचे वक्ष पूर्णपणे त्याच्या छातीवर दाबून गेले होते. दोघांचा विश्वास वाढला होता आणि दोघांना दरदरून घाम फुटला होता. थोड्या वेळात तो दूर झाला आणि मागे जाऊन आपल्या जागेवर जाऊन बसला. तिने ब्लाऊज खाली करून दोन्ही संत्रे आत टाकले, पदर नीट केला आणि साडी खाली करून पाय पसरून बसली. एव्हाना रात्रीचे 2 वाजले होते. तिला अगोदरच झोप येत होती आणि त्यात श्रमाने जास्तच थकली होती. ती पुन्हा झोपी गेली, पण त्याला या संधीचा पुरेपूर फायदा घ्यायचा होता. शेवटी पोचायला अजून 4 तास होते. आता लपून छपून तिला बघायची गरज नव्हती, म्हणून त्याने सकाळी 5 वाजेपर्यंत आणखी 2 वेळा तिला जागवून तिच्याशी संभोग केला. आज एका विवाहित आणि एक तान्ह्या बाळाच्या आईने भरपूर बसमध्ये संभोग केला होता. शांत, सुस्वभावी, सरळमार्गी तिला सकाळी बसमधून उतरल्यावर विश्वासच बसत नव्हता की ती रात्रीची निर्लज्जपणे परपुरुषाच्या स्वाधीन झालेली ती तीच होती. तर मित्रांनो, कशी वाटली आपली ही गोष्ट? आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा एका नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि हलवत राहा.